तर जरांगेंनी फडणवीसांबद्दल आक्षेपार्ह विधान केलं आणि त्याच्यावरून आता भाजप नेते परिणय फुकेंनी जहरी टीका केली आहे. आज शिवाजी महाराज असते तर त्यांनी जरांगेंची जीभच छाटली असती असं विधान फुकेंनी केलंय. जरांगेंनी फडणवीसांना काय विधान केलं होतं आपण पाहूयात.
कुठेतरी डीजे वाजणारच आहे. गावागावात लोक आहेत आमच्या गावागावात. नुसता डीजे वाजून जर मला कळू द्या, मी दिले खंड्याचा आहे, माझ्या जातीला विनाकारण जर टोकरीला मी सोडितच नाही. यायचं देव तर फडणवीस त्याच्या.
बघा, असं आहे की जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो दाखवून ते आंदोलन करतात आहे. आणि निश्चितच मी तुम्हाला सांगतो, या प्रकारच्या खालच्या दर्जाच्या कोणाच्या आईवरती ज्या प्रकारे जरांगे बोलतात आहे, जर छत्रपती शिवाजी महाराज आज असले असते तर त्यांची जीभ छाटली असती. आणि म्हणून या प्रकारचं वक्तव्य जरांगे पाटलांनी करू नये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.